सर्वांनी शांततेची श्रद्धांजली अर्पण करूया. दोन मिनिटं फक्त शांत राहा. हॅलो बंधू आणि भगिनीनो, देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या धर्मांध शक्तीने दोन हजार दहा सालापासून जो धुमाकूळ घातलेला आहे संविधानाच्या विरोधात, जंतर मंतरवर दिल्ली या ठिकाणी नऊ ऑगस्ट क्रांती दिनी देखील संविधान जाळलं. काल दहा तारखेला त्या बंगाल देशामध्ये, बांगलादेशामध्ये हिंदूंच्यावरती मुस्लिम अन्याय करतात म्हणून काही धर्मांध शक्ती किंवा हिंदूवादी संघटनांनी मोर्चा काढला परभणीमध्ये. मोर्चा झाल्यानंतर त्यातलाच एक जाणीवपूर्वक नियोजित हा कट नियोजित आहे आणि त्या नियोजित कटातून एका इस्मानं, पवार नावाचा विसम आहे, त्यानं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाची प्रतिकृती होती ती मोडतोड केलेली आहे. आणि आपल्या भावना आपल्याच नाही तर संपूर्ण बहुजन समाजाच्या भावना की ज्या ज्या माणसासाठी हा संविधान दिलेला आहे त्या सर्वांच्याच भावना दुखवलेल्या आहेत. परंतु धर्मांध शक्ती ह्या त्या त्यांना विसर पडलेला आहे, त्यांना मनुवाद आणायचा आहे, त्यांना मनुस्मृती आणायची. आणि मग ह्या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात ठेवून भीम अनुयायांनी, आंबेडकर अनुयायांनी, बहुजन समाजातील सर्व संघटनांनी अकरा तारखेला परभणीमध्ये मोर्चा काढला. अतिशय मोर्चा शांततेने पार पडला, परंतु काही चुकीच्या अफवा पसरल्या आणि काही ठिकाणी मोडतोड झाली, काही दुकानाची नासधूस झाली असं आपण पाहतो. तर हे झाल्यानंतर तशा किरकोळ झाल्या होतं, परंतु काही धर्मांध शक्तीनं किंवा सरकारच आज धर्मांध आहे देशाचं आणि राज्याचं, यांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून अतिशय अमानुष अशा पाच सहाशे लोकांना आपल्या बौद्ध वस्तीमध्ये जाऊन अतिशय बेछूट असा महिलाला महिलांनी, पुरुषाला पुरुषांनी, म्हणजे पोलिसाचा वापर करून, मिलिटरीचा वापर करून, एस आर पीचा वापर करून घरात शिरून की जसे काही अतिरेकी आहेत का या पद्धतीनं आज आपल्यावरती अमानुष हा हल्ला झालेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आज पेटलेला आहे. श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी, आनंदराज आंबेडकर साहेबांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या घटनेच्या संदर्भात महाराष्ट्र बंदची घोषणा दिली. त्याचाच एक भाग म्हणून आपण सांगोलमध्ये या भागी बंदमध्ये भागीदारी करत असताना मोर्चामध्ये आपण संपूर्ण तालुक्यातील बहुजन समाजाने आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळातील मंडळांनी, भीमनगरमधील सर्व बौद्ध उपास उपासकांनी शांततेनं, गांभीर्यानं हे लक्षात घेऊन आज आपण सकाळी अकरा वाजल्यापासून हा मोर्चा क्रांतिबा ज्योतिबा फुले की ज्यांनी ह्या समाजामध्ये, ह्या देशामध्ये क्रांती केली, सामाजिक क्रांती केली की ह्या लोकांना माणूस म्हणून जगता आलं पाहिजे, हा विचार शिक्षणाच्या रूपातून क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी दिला.
तोच विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा की राजेशाहीमध्ये लोकशाही निर्माण केली. शिवाजी महाराज म्हणले आपल्या सैन्याला, अरे रयतेची काळजी घ्या, रयतेची काळजी घ्या. रयतेला आपल्या सैन्याला सांगायचे गवताच्या काडीला देखील शेतकऱ्याच्या हात लावू नका, नाहीतर रयत म्हणेल, जनता म्हणेल, मोगल बरे पण स्वकीय नको. आणि अशा हा विचार, हा लोककल्याणकारी विचार संपूर्ण महामानवांनी, साधू संतांनी या देशाला दिला. आणि तोच विचार बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीशे पन्नास साली या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानाप्रमाणे आज पंच्याहत्तर वर्ष होत आहे आणि संपूर्ण देश गुन्ह्या गोविंदा अनेक जाती धर्मात पंथात वंशात आज देश वागत असताना ह्या देशामध्ये आज आपल्यावरती या काही धर्मांध शक्ती आंबेडकरांनी याला मुस्लिमांना टार्गेट करून आज ही जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. मणिपूर जळत आहे, बाबरी मशीद सहा डिसेंबरला पाडली, भीमा कोरेगाव दोन हजार आठला अठराला झाली. अशा अनेक प्रकार घडतात. त्यामुळे आपण आपलं डोकं शांत ठेवून संयमानं, चर्चेनं एकत्र येऊन हे लढे दिले पाहिजे, तरच आपण ह्याच्यावरती मात करू शकतो. आणि हे मात करण्यासाठी आज परभणीमध्ये आपले ॲडव्होकेट सोमनाथजी सूर्यवंशी हा एल एल बी शिक्षण घेत असला मुलगा घरातून ओढून नेऊन कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याचा मर्डर झालेला आहे, त्याला मृत्यू पाहावा लागत आहे. आणि असा हा अमानुष अत्याचार आपल्यावर चालू आहे, म्हणून संघटित आलं पाहिजे. कारण भगवान गौतम बुद्धांनी जगामध्ये अहिंसेच्या जोरावर, बाबासाहेब आंबेडकरांनी अहिंसेच्या जोरावर ह्या देशाला घडवलेला आहे आणि त्याच्या आपण अनेक म्हणून आज या भ्याड कृत्याचा निषेध करत आहोत.
आता दहा तारखेला घटना घडली, ते किशोर बनसोडेने आता सांगितलं हिंदुत्ववादी संघटना आता कशा आक्रमक झालेल्या आहेत आणि आपण पूर्वी आपण एकत्रित होतो, बाबासाहेबाला मानणारे होतो, समाजातल्या प्रत्येक घटकाच्या मदतीला धावून जाणार होतो. आज आपण आपले कुटुंब, आपल्या समाज, आपल्या संघटना, आपलं राष्ट्र धोक्यात आला असताना आपण डोळ्यात तेल घालून आता जागलं पाहिजे. नुसतं निषेध करून चालणार नाही तर हे सरकार, या सरकारमध्ये काम करणारे अधिकारी वर्ग हे सर्व आंबेडकरी विचाराच्या विरोधात आहेत. आज दिसता क्षणी आंबेडकर बाबासाहेबाला विरोध कुणाचाही हिंदुत्ववादी संघटनेचा दिसणार नाही, पण बाबासाहेबाच्या विचाराची मोडतोड एवढ्या गतीने चालू आहे, ते जागा करण्यासाठी, त्याचा निषेध आणि धिक्कार करण्यासाठी आणि ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्ये आणि जी हत्या त्यांची झालेली आहे त्यांचं पुनर्वसन करावं आणि ही घटना परत घडू नये, नाहीतर तुम्हा आम्हाला मागचे दिवस हातात सगळं कायदा घ्यावा लागेल, हे इशारा देण्यासाठी आपण या तहसील कार्यावरती आलेलो आहे.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. परभणी येथील घटनेसंदर्भात आज हा जो काही निषेध मोर्चा निघालेला आहे त्या घटनेचा सर्वप्रथम सर्व समाज बांधवाच्या वतीनं तीव्र असा निषेध व्यक्त करतो. खरं तर परभणीमध्ये घडलेली घटना ही खूप निषेधार्ह आहे. त्याच पद्धतीने एक लॉचा विद्यार्थी सूर्यवंशी नावाचा व्यक्ती हा लॉचं शिक्षण घेत असताना कोंबी ऑपरेशन मध्ये त्याला उचलून अटक करून त्याला कस्टडीमध्ये घेऊन न्यायालयीन कोठडीमध्ये, खरं तर पोलीस कस्टडी असेल तर भाग वेगळा होता, त्यामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाचे दिशानिर्देश आहेत की कोणत्याही प्रकारे आरोपीला शरीराला स्पर्श करायचा नाही किंवा त्याला धक्का द्यायचा नाही किंवा मारहाण करायची नाही, अशा पद्धतीचे सुप्रीम कोर्टाचे दिशानिर्देश असतानाही तिथल्या पोलीस प्रशासनाने त्या सुप्रीम कोर्टाचे आदेश धाब्यावर बसवून त्या निष्पाप सूर्यवंशी लॉच्या विद्यार्थ्यावर अन्याय अत्याचार करून एक प्रकारे त्याचा तुरुंगामध्ये मर्डर केलेला आहे, हत्या केलेला आहे. आणि खरं तर कस्टोडियल डेथ म्हणून आपण त्या लॉच्या भाषेमध्ये त्यांना म्हणतो, म्हणजे तुरुंग मृत्यू. तुरुंग मृत्यू संदर्भामध्ये जर विचार करायचा झाला तर कोणत्या प्रकारे सुप्रीम कोर्टाचे दिशानिर्देश न पाळता ही शासकीय हत्या घडवून आणलेली आहे, त्याचा तीव्र निषेध आज आपण इथे केलेला पाहिजे. त्याच पद्धतीनं आज आपण बघितलं की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, देशातल्या प्रत्येक निवडणुकांमध्ये हातामध्ये भारतीय राज्यघटना घेऊन प्रत्येक पक्षानं स्वतःचे विचार रेटले, त्या निवडणुका लढवल्या, परंतु त्याच राज्यघटनेमध्ये अस्तित्वात असलेल्या उद्देशिका ज्या परभणीच्या कलेक्टर चौकामध्ये संविधान शिल्परूपामध्ये होत्या त्या तोडल्या फोडल्या गेल्या. या संदर्भात मात्र एकाही पक्षाने, एकाही संघटनेने, एकाही एनजीओनं चकार शब्द काढला नाही. म्हणजे ही दुहेरी नीती आपण जाणली पाहिजे. आणि या सत्तेमध्ये आलेलं मनुवादी विचाराचं जे सरकार आहे हे आज इथं पूर्ण ताकदीनं पाशवी बहुमतानं इथं सत्तेवर आलेलं आहे. ही एक फक्त झलक आहे. सरकार सत्तेवर अजून सहा सहा दिवस झाले नाहीत, तेवढ्यात ही सर्वात मोठी घटना घडली. म्हणजे आपल्याला हा एक प्रकारचा अलर्ट आहे, आपण जागरूक राहिलं पाहिजे. शत्रू आपल्या मानगुटावर बसलेला आहे. ही फक्त आता सुरुवात झालेली आहे. येत्या पाच वर्षामधून आज आपल्याला काय काय बघावं लागणार आहे याची खरं तर प्रचिती येणं खूप अवघड आहे. या सर्वांचा परत एकदा मी तीव्र शब्दात सर्व समाज बांधवाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
पण त्याचबरोबर मी असं म्हणेन की तो जो हल्ला आहे तो संविधानाच्या प्रतिकृतीवरती झालेला नसून तो इथल्या कायद्यावरती, इथल्या सुव्यवस्थेवरती, इथल्या सरकारवरती आणि खऱ्या अर्थानं इथल्या पोलीस प्रशासनावरती झालेला आहे. कारण का या देशामध्ये घटनेचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे आणि अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी इथल्या राज्य व्यवस्थेला माहीत आहे, इथल्या प्रशासनाला माहीत आहे, तरी सुद्धा आज कोणत्याही प्रकारे या संदर्भामध्ये बोलण्यासाठी कोणीही तयार नाही. मला असं म्हणायचं आहे की आजचं जे हे फडणवीस सरकार आहे, हे सरकार खरं तर इथल्या दलितांच्या आणि संविधान प्रेमींच्या मड्यावरती इथं सत्ता स्थापन करत आहे. खरं तर या सरकारचा मी जाहीर शब्दांमध्ये आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. दुसरी गोष्ट, जो त्या ठिकाणी आणि त्याच ठिकाणी नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये हिंदुत्वाच्या नावावरती जे आंदोलन या ठिकाणी केली जातात आणि बांगलादेशामध्ये असलेल्या जे बांगलादेशातले नागरिक आहेत त्यांना त्या देशाचं सर्टिफिकेट आहे आणि अशा लोकांचं जर तुम्ही समर्थन या देशामध्ये करत असाल तर मला असं म्हणायचं, या सरकारला माझा प्रश्न आहे की तुम्ही त्या देशातल्या लोकांच्यासाठी तुम्ही एवढ्या ताकदीनं पुढे येत आहात, पण तुम्हाला इथल्या मुसलमानाची भीती दाखवली जाते इथल्या देशातल्या नागरिकाला आणि सांगितलं जातं की इथं मुस्लिम राष्ट्र होईल आणि मुसलमानाने आतापर्यंत या देशामध्ये अनेक फाळण्या करून अनेक राज्य राष्ट्र स्थापन केलेले आहेत. मग मला असं म्हणायचंय, जर तुम्ही हिंदू राष्ट्र या ठिकाणी स्थापन करण्यासाठी तुम्ही तयार आहात तर बांगलादेशामध्ये, पाकिस्तानमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी हिंदू राष्ट्र निर्माण करा, तरच खऱ्या अर्थानं आम्ही तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करू आणि तुमच्या विषयाला पाठिंबा देऊ. आज या ठिकाणी जयंती उत्सव मंडळानं जो मोर्चा आयोजित केला यासाठी त्यांना खरं तर मी धन्यवाद देईन आणि अशा पद्धतीचं.
अस्तित्व सामाजिक संघटनेचे शहाजीदादा गडियरे हे निषेधपर या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतील.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संघटनांचे कार्यकर्ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आज परभणी येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आपण सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. बंधूंनो, या देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून अराजक सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज भारत हा पंच्याहत्तरावी अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असताना या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा नाकारली जाते आणि परभणीसारखं एक प्रकरण उजेडात आलेलं आहे, परंतु दररोज बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर आणि बाबासाहेबांच्या संविधानावर घाला घालण्याचा प्रकार दररोज कुठल्या ना कुठल्या शहरात, गावात, वस्त्यामध्ये घडले घडले घडवले जात आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आज जसं आपण वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून एकत्र आलेलो आहोत, या पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी फिजिकली जसं एकत्र येतो तसं विचाराने एकत्र येण्याची ही का ही वेळ आहे. तरच बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये टिकलं जाईल, आंबेडकरी विचारधारा या देशामध्ये टिकली जाईल. अन्यथा आंबेडकरी विचारधारा संपुष्टात आणण्याचं कटकारस्थान या देशामध्ये अतिशय वेगानं सुरू आहे, याची वेळीच आपण दखल घेतली पाहिजे. आणि परभणीमध्ये अगदी एक कॉलेजमध्ये लॉ कॉलेजचं शिक्षण घेणारा एका एक विद्यार्थी एका विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमावा लागलेला आहे. अनेक लोक आज शहीद होताना दिसत आहेत. आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करून या पुढच्या काळामध्ये आंबेडकरवादी विचार मांडणाऱ्या बहुजन समाजानं सज्जन माणसाने एकत्र येण्याची ही वेळ आहे. आपण या पुढच्या काळामध्ये असंच एकत्र येऊन या प्रतिगामी शक्तीला आव्हान देण्याचं काम आपण करूया. परभणी येथे झालेल्या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
यानंतर वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी तालुका अध्यक्ष विनोद भैया उबाळे हे निषेधपर या ठिकाणी बोलतात.
प्रथमतः सर्वच महापुरुषांच्या विचारांना विनम्र असं अभिवादन करतो. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या शिल्पाची जी तोडफोड झाली त्याचा प्रथमतः निषेध करतो. त्यानंतर त्या तोडफोडीत आंदोलकाचं स्वरूप घेऊन पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आपल्या ज्या वकिली करत असलेल्या विद्यार्थ्याची तुरुंगात असताना हत्या केली. प्रथमतः त्या घटनेचा निषेध करतो. निषेध करून न थांबता मी सर्वांना अशी म्हणजे सांगू इच्छितो की तुरुंगात हत्या होत असेल तर हे प्रशासन करतंय काय? कॉम्बिंग ऑपरेशन म्हणजे कॉम्बिंग ऑपरेशन म्हणजे काय? कुणावर जबरदस्ती करून नेऊन तुरुंगात मारायचं नसतं. याला पाठीशी घालत असताना काही मीडियावर प्रशासन असे उत्तर देते की तो मातीपेरू आहे. मातेपुरो मी सरळ सांगू सांगू इच्छितो, मातीपुरोनं फक्त संविधाना शिल्पाची तोडफोड का केली? त्याने एखाद्या हिंदुत्व देवी देवतांच्या जाऊन तिथं त्या मंदिरात का तोडफोड केली नाही? तो मातीपुरो नाही. सरकार ह्या गोष्टीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते, त्या सरकारचा प्रथमतः धिक्कार आणि निषेध करतो. मित्रांनो, या आपल्या वकिली करत असलेल्या विद्यार्थ्यांना सर्वांच्या वतीनं मी विनम्र असं अभिवादन आणि श्रद्धांजली वाहतो. आणि जे कोण याच्या पाठीमागे असतील त्या सगळ्यांना या ह्याचा शोध घेऊन त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी. मी जर अशी मागणी करतो की तेथील कलेक्टर असेल, तेथील पोलीस एस पी असेल, त्यांच्या निलंबनाची आपण मागणी केली पाहिजे. कारण का ही हुकुमशाही हुकुमशाही राबवल्या वरिष्ठांचं किंवा प्रशासकीय यंत्रणेच्या दबावाखाली येऊन हा हे कॉम्बिंग ऑपरेशनचा निर्णय घेतलेला आहे. कॉम्बिंग ऑपरेशन असतं किती दिवस याचा आपण विचार केलेला करायला पाहिजे. खरं तर एवढं बोलून मी थांबतो. जय भीम.
परभणी या ठिकाणी झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगोला तहसील आणि सांगोला बंद यामध्ये सांगोला तालुका रामोशी समाजाच्या वतीनं व सोलापूर जिल्हा रामोशी समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. आणि जे काय या मृत्यू जबाबदार असणारे अधिकारी, कलेक्टर असेल, एस पी असेल, यांचे चौकशी लावून जे काय या ठिकाणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो. धन्यवाद. जय मल्हार.
या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र अरविंद नाना हे आपले निषेधपर मनोगत व्यक्त करतात.
मित्रांनो, एक दुर्दैवी सरकार जे कालच जन्माला आल्यानं आज आपल्याला त्याचा निषेध करायला लागतोय आणि तेही चक्क संविधानाची शपथ घेऊन सत्तेवर आले, अशा या निष्ठुर निर्दयी सरकारचा परभणीमधली घटना असेल, बीडमधली घटना असेल, या दोन्ही घटनेचा निषेध पहिल्यांदा मी करतोय आणि या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का अशा पद्धतीची विचारणा आपल्या सर्वांच्या वतीने करावीशी वाटते. माझ्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चावर अमानुष असा लाठीचार्ज करून कोंडिंग कोंडिंग ऑपरेशनच्या नावाखाली करता करता तरुणांना जेलमध्ये टाकून मी म्हणेन त्यांची हत्याच केली आहे आणि कायदेशीर हत्या केली आहे, याचा पहिल्यांदा जाहीर असा निषेध करतोय. आणि त्याचबरोबर एका दलित बांधवावर झालेल्या अन्यायाला न्याय मागण्यासाठी गेलेल्या बीड जिल्ह्यातील मसाजोगी येथील देशमुख या सरपंचाचा अपहरण करून निर्घृण असा खून केला, ज्याचं बघणं, ज्याचे जे व्हिडिओ क्लिप बघणं सुद्धा अंगावर काटा उभा राहतो. हे काय चाललंय? आणि अशा लोकांना जर सरकार पाठीशी घालत असेल तर या सरकार आम्हाला मान्यच नाही. आज जिथं सरकारचं अभिनंदन व्हायला पाहिजे, आज पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना या सरकारचा निषेध करावा लागतोय. याच्या एवढं दुर्दैवी सरकार या महाराष्ट्रात पुन्हा जन्माला येऊ येऊ नये एवढीच शिवशाहू चरणी प्रार्थना करतो आणि या दोन्ही हुतात्म्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या उपाध्यक्षा मैना बनसोडे हे निषेधपर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतात.
सर्व महामानवांना प्रथम वंदन करते आणि सूर्यवंशी भावांना जे कोठडीमध्ये मारहाण करून त्यांचे त्यांना मृत्यूशी कारणीभूत केलं त्यांनी, अशांचा मी निषेध करते. आणि एका बाजूला संविधान वाचवायचं आहे, संविधान बचवायचं आहे, यासाठी सरकार आपल्याला दिशाभूल करतंय आणि दुसऱ्या बाजूला संविधान संपवायचं कटकारस्थान रचतंय आणि आपल्याला गोड गोड बोलून आपल्याला वेगळा मार्ग दाखवतंय आणि हे आपलं संविधान संपवायच्या मार्गावर आहेत. आणि अशा या सरकारचा मी निषेध करते. अशा ह्या सरकारनं पुन्हा खरं आपण ह्यांना पुन्हा येऊ द्यायला नाही पाहिजे, हे आपण आता खरं शपथ घेऊया. आणि माझ्या ह्या भावाला कोठडीत आज त्याचा मृत्यू झाला, या अशा माझ्या भावाला माझ्या महिला भगिनीकडून मी श्रद्धांजली वाहते आणि थांबते. जय भीम, जय भीम.
राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या वतीने या ठिकाणी गौसभाई मुलानी हे निषेधपर आपलं मनोगत व्यक्त करतात.
जातीपाती
आणि वर्णव्यवस्थेत आणि जनावराप्रमाणे जगणाऱ्या माणसाला संविधानाने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. त्याच संविधानाच्या प्रती फाडणाऱ्या नीच प्रवृत्तीच्या व्यक्तींचा विचारधारेचा सर्वात प्रथम निषेध व्यक्त करतो. ज्या संविधानाच्या शपथी घेऊन तुम्ही खुर्च्यावर बसता, ज्या संविधानाने तुम्हाला हक्क आणि अधिकार दिला, त्या तेच संविधान जर तुम्हाला मान्य नसेल तर भडव्यांनो खुर्च्या खाली करा. एवढंच बोलून मी या मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो आणि व बीड या, या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सकल मुस्लिम मुस्लिम समाजाचा या मोर्चास पाठिंबा असं जाहीर करतो. धन्यवाद.
येथील आमचे बंधू सोमनाथ सूर्यवंशी साहेब वकील साहेब यांचा पोलीस कोठडीमध्ये अमानुष्य पद्धतीने हल्ला करून त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने त्यांना त्यांचा हल्ला होऊन त्यांच्यावर हल्ला केला, त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. मला बापू एवढंच म्हणायचं आता की आपण वारंवार सर्व बहुजन रस्त्यावर उतरण्यापेक्षा या ठिकाणी आपल्या इतर प्रशासन काय करतं की सण उत्सवाला सर्व बोलवून एकत्र आपण त्या ठिकाणी निर्णय घेतो. तर आपण आता इथून पुढं ह्या घटना ही सरकार यांनी चावल्याचं सरकार हीच करणार आहे. त्याच्यामुळे आपण वारंवार हे न करता आपण प्रशासनाला प्रशासनाच्या मणक्यावर बसून त्यांना ते आपण न्याय मागायचं काम करू. कारण आपल्या आपण आपल्या आपल्या बहुजन समाजात आपण एकत्र असताना हे जर घडत असेल सगळं तर ह्याला आपणच दुजोरा देऊन आपण प्रशासनाला वेठीस धरणं ही काळाची गरज आहे. सरकार ही त्यांचंच आहे आणि प्रशासन ही त्यांचंच आहे, सर्व त्यांचंच आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी तेवढी बळी करू आणि सकल मातंगाच्या सम मातंग समाजाच्या वतीनं मी सांगोला शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि मी थांबतो.
समाजासाठी ज्यावेळेस कर्फ्यू लागू झाला, ज्यांच्यावर ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते त्यासाठी तुम्ही तात्काळ शासन निर्णय काढला, त्याची प्रत माझ्याकडे आहे. मग तुम्ही परभणीत जी घटना झाली त्याच्यात तुम्ही जे लोकांना निरा निरापराध लोकांना तुम्ही आतमध्ये चौकशीच्या नावाखाली घेतलंय, त्यांचा शासन निर्णय करून त्यांचे गुन्हे कधी माघार घेणार आहे हा मला शासनाला सवाल आहे. तुम्ही सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी जी आर काढावा आणि आता ज्यांची चौकशी चालू आहे त्यांना तात्काळ लगेच बाहेर काढलं पाहिजे, कारण तुम्ही अजून किती लोकांना मारणार आहे तुरुंगामध्ये. दुसरी गोष्ट, त्यांच्या जे काय कुटुंब आहे त्यांना.
भूल करके इकट्ठा हो जाइए बहुजन समाज के नाम से, और जब तक आप इकट्ठा नहीं होगे, उन्होंने नारा दिया है बटेंगे तो कटेंगे, ये नारा हमारे लिए फिट बैठता है। हम लोग कितना बटेंगे कितना कटेंगे हमको खुद समझ में आना चाहिए और एक हो जाओ, और जब एक रहोगे तो हम लोग सेफ रहेंगे। बस लास्ट बात ये कहना चाहूंगा, उठो बहुजनों अब एक हो जाओ, बाबा साहब का भारतीय संविधान बचाओ, दो साल ग्यारह महीने अठारह दिन की याद दिलाओ, साहब ने मनुस्मृति जलाई, आप लोग ई वी एम जलाओ। ई वी एम की आई हुई नाजायज औलाद आज भारत में राज कर रही है. इस वजह से मैं ये कहना ये चाहूंगा कि ये जो सरकार बनी हुई है, ये सरकार ई वी एम की नाजायज औलाद है और ये सरकार को हमें हटाना है. और जब तक ये सरकार को हम हटाएंगे नहीं, तब तक हम बहुजनों का विकास नहीं होगा. पार्टी पक्ष सब भूल करके आप लोग इकट्ठा हो जाइए. लास्ट बात यही कहना चाहूंगा, लड़ाई तलवार से शुरू हुई थी, कलम पे आके रुक गई. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने हमने कलम दिया है. लड़ाई तलवार से शुरू हुई थी, कलम पे आके रुक गई. भारतीय संविधान पढ़ के सारी दुनिया झुक गई.
या ठिकाणी
हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. जर हे संविधान जर संपलं तर आपण या ठिकाणी संपणार आहोत. आणि म्हणून इथला S C, S T, O B C, N T, V J T, minority पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला या ठिकाणी मी आव्हान करतोय की आपण या ठिकाणी काळ भयान आहे. आपण म्हणायचो रात्र वैऱ्याची होती, परंतु दिवस सुद्धा आता वैऱ्याचा आहे. अरे देशात पातळीवरती जाती जात्यांध असणाऱ्या ईव्हीएमच्या नाजायज अवलादी आज खऱ्या अर्थाने या देशावरती आणि राज्यावरती बसलेले आहेत. आणि म्हणून ईव्हीएम सुद्धा या ठिकाणी आधुनिक आपली पेशवाई आहे, ती आपल्या मानगुटीवरती या ठिकाणी येऊन बसणारी आहे. हे ईव्हीएम जर संपलं तर खऱ्या अर्थाने संविधान वाचणार आहे. आणि म्हणून बॅलेट पेपरवरती या ठिकाणी खऱ्या अर्थाने निवडणुका घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल तुमच्यात किती दम आहे. तो दम या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल. तो दमच दाखवायचा असेल तर येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीच्या भूमिकेतून काल आमच्या ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी, अरे वकिली व्यवसाय करणारा, आज वकिली शिक्षण घेणारा, आज आमचा एवढा मोठा या ठिकाणी खऱ्या अर्थानं वकील, अरे तुम्ही या ठिकाणी तुरुंगात तुरुंगात घेऊन जाता, त्याला पोलीस कस्टडीमध्ये मारता आणि पोलीस कस्टडीमध्ये मेल्यानंतर तुम्ही त्याला एमसीआर मध्ये टाकता. म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये मारून आमच्यासारख्या येणाऱ्या भावी पिढ्या, जो डॉक्टर, वकील, इंजिनियर आणि मोठमोठ्या हुद्द्यावरती या ठिकाणी आमचे अधिकारी भविष्यात या ठिकाणी पुढे येणार आहेत, अशा अधिकाऱ्यांना संपवायचं कटकारस्थान तुम्ही काढलेलं आहे. हे कदापि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही चालू देणार नाही. भविष्य काळामध्ये याचे परिणाम, जर जनता ही सार्वभौम आहे, जनता जर रस्त्यावरती आली आणि ह्याचा जर तुम्हाला जाब विचारला, अरे तर मरायचं नाही एकदाच, तर या ठिकाणी आम्ही लढून मरू, सडून मरणार नाही. एकदाच आम्ही या ठिकाणी लढून मरू आणि तुम्हाला या ठिकाणी तुमची जागा दाखवून देऊ, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा आज या ठिकाणी जातीवादी जात्यांना या ठिकाणी मी देतो. आणि खऱ्या अर्थाने या तमाम या ठिकाणी जातीवाद्यांचा जाहीर धिक्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर बहुजन समाज पार्टीचे काय बोलतोय ते बोलू दे.
महाराष्ट्र आबाधित ठेवण्यासाठी प्रत्येक जण मी भारतीय आहे आणि भारताच्या नागरिकाची जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य मी पार पाडीन अशी इथून शपथ घेऊन जावा. आणि आपण सगळेजण पुन्हा एकदा मी भालचंद्र कांबळे, जिल्हा प्रभारी, बहुजन समाज पार्टी, आपल्या या ज्या बंधूचा, माझ्या लहान भावाचा जो खून केला इथल्या प्रशासनानं, त्या खुनाबद्दल त्या प्रशासनाचा आणि शासनाचा, म्हणजे इथल्या होणाऱ्या राज्यकर्त्यांचा, सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण असाच आपल्या मनामध्ये असताना जो खदखद आहे ती डोक्यात ठेवून येणाऱ्या काळामध्ये प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून वाचन, चिंतन, मनन करून आपण सगळेजण संविधानाच्या बाबतीत जागरूक होऊया आणि या देशाला वाचवूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
जय भीम. परभणी येथील घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. मी सांगोला तालुका नॅशनल ह्युमन राईट्स संघटनेचा तालुका अध्यक्ष. यापुढे ज्या घटना होतील आणि झालेल्या, मुख्यमंत्री स्वतः जबाबदार असतील आणि त्यांनी ते स्वतः दौरा काढून तेथील घटनेचा पूर्णच्या पूर्ण अभ्यास केला पाहिजे. आणि जर का तसं नाही झालं तर मुख्यमंत्र्याला आम्ही, देवेंद्र फडणवीस यांना आम्ही जबाबदार धरणार आहोत. त्यामुळे पुढच्या काही गोष्टी घडतील त्यासाठी आम्ही अनेक रस्त्यावर उतरणार आहोत. या एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
थांबा की, त्यांना म्हणतोय हळू, मला वाटतं का झोपला.